मध्ये आरपीआयच्या हवाल्याला सध्या काही आलं नाही. शिर्डीची जागा मागितली, मात्र शिवसेनेने तिकडे आपला उमेदवार जाहीर केलेला आहे.
आता आता एक तर शिर्डीमध्ये उभा राहण्याची माझी इच्छा होती. एकदा मी तिथं दोन हजार नऊ मध्ये हरलो होतो आणि आरपीआयला एखादी जागा मिळावी अशा पद्धतीचा आमचा आग्रह होता, परंतु माननीय एकनाथ शिंदे यांची अडचण होती. देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केला, मी प्रयत्न केलेला होता, परंतु ज्यावेळेला एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे खासदार आले होते त्यांना त्यांनी आश्वासन दिलं होतं की नंतर आपल्याला तिकीट नक्की देण्यात येईल. आणि शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे तिथले सिटिंग खासदार होते, त्यामुळे शेवट बनून प्रयत्न करूनही ती जागा आपल्याला सोडली नाही. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी रिपब्लिकन पक्षाला पुढचे जे माझे दोन हजार सव्वीस मध्ये माझी राज्यसभा संपते ती कंटिन्यू करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये आपल्याला राज्यमंत्रीपद तर आता आहेच आहे, पण केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्रिपदासाठी मी प्रयत्न करणार असे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला विस्तार होईल इलेक्शन नंतर त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये एक मंत्रिपद देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, एक एम एल सी पद देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर सगळी महामंडळ आहे त्याची दोन चेअरमन पदं, काय सदस्य पदं, जिल्हा तालुक्याच्या कमिट्या, एस ओ याच्यामध्ये सुद्धा आरपीआयला प्राधान्य देण्यात येईल अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडल्यामुळं रिपब्लिकन पक्षामध्ये जी नाराजी होती त्या नाराजीच्या संबंधामध्ये त्यांना सांगितलं की आरपीआयचे झेंडे अनेक ठिकाणी दिसत नाही. सरकार ज्यावेळेला सरकार आपल्या दारी असे असे कार्यक्रम होतात त्यावेळेला तीन पक्षाचे झेंडे दिसतात, पण आरपीआयचा झेंडा दिसत नाही. त्याबद्दल आमच्या पक्षामध्ये त्या नाराजी आहे, तर त्याच्यामध्ये सगळी दुरुस्ती केली जाईल आणि आरपीआयला जो सन्मान आहे तो दिला जाईल असं आश्वासन.